mangaon नगरपंचायतीत नगराध्यक्ष ज्ञानेश्वर पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर mangaon नगरपंचायतीत नगराध्यक्षपदाची व उपनगराध्यक्षपदाची निवडणूक जाहीर झाली. 27 सप्टेंबर रोजी नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष पदासाठी दुपारी 2 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची वेळ होती. त्यानुसार आज शिवसेनेकडून नगरसेविका शर्मिला सुर्वे यांनी नगराध्यक्ष पदासाठी तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून हर्षदा काळे यांनी उपनगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. दुपारी 2 वाजेपर्यंत अन्य कोणतेही उमेदवारी अर्ज आले नसल्याने ही निवडणूक बिनविरोध झाल्यास जमा आहे. मात्र नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष पदाची निवडीची अधिकृत घोषणा 4 ऑक्टोबर रोजी होणार आहे. यावेळी शिवसेना नेते राजीव साबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, mangaon तालुका प्रमुख महेंद्र मानकर, भाजपचे युवा मोर्चा अध्यक्ष निलेश थोरे, माजी उपनगराध्यक्ष राजेश मेहता, माजी नगराध्यक्ष आनंद यादव सह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.